लोकशाही वाचवण्यासाठी हुकुमशाही, महागाई, बेरोजगारीची युवासेनेने केली होळी. सद्यस्थितीत देशाची अर्थव्यवस्था कोलमडली आहे. देशात बेरोजगारी, इंधनाचे दर गगनाला भिडलेले आहेत, शेतकरी आत्महत्या करीत आहेत, यासह टोळी युद्ध, महिलांवर अत्याचार वाढलेले आहेत, असे म्हणत युवासेना धुळे जिल्ह्यातर्फे होळी सणाच्या पार्श्वभूमीवर हुकुमशाही, महागाई, बेरोजगारीची होळी करण्यात आली. आगामी काळात देशासह राज्यात इंडिया आघाडीचे जनहिताचे लोकशाही सरकार येवो अशी प्रार्थना सुद्धा करण्यात आली. यावेळी युवासेना जिल्हाध्यक्ष हरीश माळी यांनी सांगितलं की देशभरात अराजकतेचे परिस्थिती निर्माण झालेली आहे. सध्याच्या सत्ताधाऱ्यांमुळे देशाची अर्थव्यवस्था कोलमडलेली आहे. देशातील युवा पिढी मोठ्या प्रमाणात बेरोजगार आहे. ज्या मुलाच्या वडिलांना काँग्रेसच्या काळात नोकरी मिळाली त्या वडिलांच्या पेन्शनवर मुलगा अवलंबून आहे आणि सध्याच्या सत्ताधाऱ्यांच्या राज्यात नोकरीसाठी वनवन फिरावं लागत आहे. अशातच पेट्रोल सिलेंडरचे दर गगनाला भिडलेले आहेत. दैनंदिन वापराच्या गरजेच्या वस्तूंच्या किमती गगनाला भिडलेल्या आहेत. या अनुषंगाने आज शहरातील मध्यवर्ती चौक असलेल्या जुनी महानगरपालिका चौकात जनतेवर होत असलेल्या अत्याचार समस्यांची होळी करण्यात आली. यावेळी युवासेना जिल्हाप्रमुख हरीश माळी, विस्तारक तथा उपजिल्हाप्रमुख कुणाल कालकाटे, युवती सेना विस्तारक सोनी सोनार आदी युवासेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज अ, हिंदू संस्कृतीत पवित्र मानला जाणारा होलिका उत्सव आज युवा सेनेने आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा केलेला आहे. यात मागील पाच वर्षात सत्ताधारी भाजप पक्षाने ज्या पद्धतीने नागरिकांवर अत्याचार, अन्याय केलेला आहे, त्या अन्याचा अत्याचाराला या ठिकाणी पवित्र अग्निकुंडात आम्ही त्यांना तिलांजली दिलेली आहे. आणि येणाऱ्या काळात इडापिडा जावो, बळीचं राज्य येवो, उद्धव साहेबांचं राज्य या महाराष्ट्रात येवो आणि देशातही महाविकास आघाडीचंच राज्य येवो, इंडिया अलायन्सचं राज्य येवो, अशी संकल्पना आणि आज अशी अपेक्षा आम्ही या होळीच्या होळी अग्निकुंडासमोर आम्ही केलेली, युवा सेनेने केलेली आहे. शेतकरी आत्महत्या म्हणा, शेतकऱ्यावर अत्याचार, अन्याय म्हणा, दिनदहाडे गोळीबार म्हणा, तसेच इलेक्ट्रॉल बॉन्ड म्हणा, कार्यात नि-, निर्यात, कांदा निर्यात बंदी म्हणा, असे एक नाही अनेक, अ, महिला अत्याचार म्हणा, तिथं मणिपूरमध्ये महिलांना नंग फिरवण्यात आलं, परंतु नि-, तिथं नरेंद्र मोदी गेले नाही. या याचा आज या ठिकाणी आम्ही आगळ्यावेगळ्या पद्धतीने निषेध केलेला आहे.
Bureau report, S B N Marathi, Dhule.